अरे चले bait घे, bait इथं आहे, घेऊन ये, आम्ही जातो तोपर्यंत पुढे.
ही व्हिडिओ बघून ज्याला बक्षीस लागेल त्याने अर्धा मला द्या.
<laughs> चला, bait fishing कॉम्पिटिशनची तयारी सुरू आहे. आपण पाईप सेटअप सगळं रेडी करून सगळे निघालेत. मालवणकर पण जोमात आहेत आमचे. आज बघू बेटला काय टार्गेट करताय. बांगडा आहे, आपण bait म्हणून बांगडा आणलाय आणि आता आपण डायरेक्ट कट करून लावणार आहे कट पीस त्याचा.
या ठिकाणी आपण आडवी बोनलेस स्लाइस सुद्धा काढून लावू शकतो.
छोटे छोटे आकाराचेच आपण पीस करून घेतो त्याचे.
जर बोनलेस स्लाइस लावली तर ती निघून जाऊ नये यासाठी आपण जो धागा सांगितला त्या धाग्याचा सुद्धा वापर करू शकतो बांधण्यासाठी.
बेटसाठी लावायचे म्हणून आपण मुळातच छोटे बांगडे आणलेत. आता आपण सर्कल हुकला यातलं एक छोटा पीस लावून घेऊया. bait फ्रेश असेल तर आपण डायरेक्ट लावला तरी सुद्धा चालतोय, किंवा मग तुम्हाला जर का वाटतंय bait निघून जाते तर आपण त्याला जे शिलाईचा धागा असतो आपण त्याने थोडंसं बांधून सुद्धा ठेवू शकतो. अशा पद्धतीत आपण हुकला ते लावून टाकलंय आणि ही आपली रिग रेडी आहे. आता जाऊन पहिली तर कॉम्पिटिशन दरम्यान जेव्हा आपण cast करणार आहे तर शक्य असल्यास अगोदर आपण सगळ्यात आधी आपला जो रॉड होल्डर आहे त्यासाठी आपण पाईप आणलाय तो आधी जमिनीमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं आपण cast केल्यानंतर रॉड आपल्या हातात असतो आणि मग आपल्याला ते सेट करणं कठीण होऊन जातं. त्यासाठी आधी पाईप व्यवस्थित जमिनीमध्ये लावून घेतला आणि नंतर आपण cast केली तर आपण येऊन रॉड त्याच्यामध्ये व्यवस्थित उभा करून ठेवू शकतो. अशा पद्धतीत आपला रॉड होल्डर रेडी झालाय. आपण स्पिनिंग रॉडच वापरतोय आज, तांडव वापरतोय मी bait फिशिंगसाठीच. आपण जेव्हा कॉम्पिटिशनला खेळणार आहे तेव्हा लॉंग cast करणं आवश्यक असतं आणि त्यासाठी आपण एक 12 फूट ते 15 फुटापर्यंतचे जर का रॉड वापरले, जे surf फिशिंगचे रॉड येतात सेपरेट, ते आपण यूज केले तर सगळ्यात बेस्ट असतं कधी. पण आपण स्पिनिंग रॉडही वापरू शकतो. 9 फूट 10 फूटचे जे स्पिनिंग रॉड येतात ते सुद्धा आपण बिंदास्त अगदी वापरू शकतो. फक्त एकच लक्षात ठेवायचं, आपण जे सिंकर लावणार आहे ते सिंकर जे रॉड casting वेट दिलेलं असतं त्यापेक्षा जास्त नसावं, नाहीतर आपली टीप ब्रेक होऊ शकते. आणि जर तुम्ही जास्त वेट cast करताय तरी सुद्धा cast करताना रॉडला कधी झटका देऊ नका, सॉफ्ट cast करा आपली, जे झटका न देता तुम्ही सिंकरला लांब फेकायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून टीपला वगैरे काही नुकसान होणार नाही आणि कास्टही चांगली लॉंग जाते. आता आपण cast करूया.
आपण जेव्हा surf fishing करतोय तेव्हा दिवसभर आपण उन्हामध्ये असणार आहे. सो आपल्याकडे एखादी हॅट किंवा आपली रेग्युलर कॅप असणं गरजेचं आहे.
आता मी अजिबात झटका देत नाहीये.
आणि सोबतच आपण जर का बसण्याची व्यवस्था आपली केली, जी चेअर येते ती किंवा आपण बसण्यासाठी दुसरं स्टूल वगैरे सोबत ठेवला तर बरं पडू शकतं, कारण दिवसभर आपल्याला थकवा जाणवणार नाही त्याच्यामुळे.
बऱ्यापैकी लांब गेली आपली cast. आता आपण पाहिजे तशी लाईन आपण बाहेर सोडून त्यानंतर आपण आपला जो रॉड होल्डर उभा करून ठेवला आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये आपली लाईन व्यवस्थित सेट करून ठेवू शकतो. त्याच्यामध्ये आपल्या रॉड होल्डरला आपण जेव्हा ओपन करून ठेवतो आणि बाजूला आपण उभे राहतो, bait रनर आपली जर का रील असेल bait फिशिंगसाठी तर आपण तिचं ते स्विच ऑन करून ठेवल्यानंतर काय काळजी करण्याची गरज नाही. पण जेव्हा आपण रेग्युलर स्पिनिंग रील लावतोय त्याला, तर आपला ड्रॅग थोडा लूज ठेवणं गरजेचं आहे आपण जेव्हा होल्डरला रॉड ठेवतो तेव्हा, जेणेकरून काय मासा जेव्हा तिकडे स्ट्राईक देणार तेव्हा तो लाईन घेऊन पळायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण त्याला हुकअप करून काढायची आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण सर्कल हुक यूज करतोय कॉम्पिटिशन खेळायला तेव्हा जेव्हा मासा आपल्याला स्ट्राईक देणार आणि आपण हे करणार आहे, आपल्याला स्ट्राईक होते, तर त्यावेळेस आपण त्याला हुकअप करण्यासाठी झटका नाही मारायचा आहे. जस्ट मासा हुकअप झाल्यानंतर किंवा लाईनला हे झाल्यानंतर आपण पंप करून रिलिंग चालू करायची आहे. हे लक्षात ठेवा, झटका दिल्याने सर्कल हुक असतो तो कदाचित तोंडातून निघण्याची शक्यता असते. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ही, म्हणजे लक्षात ठेवूनच तुम्ही हे खेळा. कौशल्य पहिलीच कॅच बहुतेक केले, त्याला सर्कल हुक वरती काहीतरी हुकअप झालेला आहे. आरामात काय कॅच आहे बघूया. पहिली कॅच म्हणजे हा गेले नाही, अरे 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 पोपट केला तुझा. <laughs>
बारीक बारीक बोलतोय, हे बघ काय करतोय.
इथे स्ट्राईक चालू झाले, आपण पाहू शकतो रॉडची टीप, ते स्ट्राईक चालू आहे या रॉडला. हे बघा, पण मासा जोपर्यंत घेऊन पळत नाही, चांगला स्ट्राईक देतोय तोपर्यंत आपण घाई करायची नाही. सर्कल हुक असल्यामुळे आरामात हे करायचा. नाही दा, रॉड हातात घे. घेतलाय घेतलाय घेतलाय, तोंडात आहे वाटतं माशाच्या. आणि मालवणकरांना काहीतरी कॅच झालंय, मालवणकर ओढतायत फायनली काहीतरी. बघूया, आजच्या दिवसाची पहिली कॅच आहे.
मित्रांनो, बीचवर आपण खेळताना bait म्हणून आपल्याला माकूळ तर दिलंच जाणार आहे, पण त्या जागी आपण बांगडा, पुन्हा तारली, पुन्हा आपण छोटे खेकडे,
काहीतरी चांगल्या साईजचा मासा काढतोय.
श्रिम्प,
काच काय वाटतं?
चिकनचे पीस यासारख्या गोष्टींचा सुद्धा वापर करू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगले कॅचेस होऊ शकतात.
ए शिंगटी, कॅटफिश,
काय साईज!
मस्त साईज आहे.
आणि जे हुकलाच बसले.
आपला सर्कल हुक
त्यासाठी सर्कल हुकला, सर्कल हुकला, जे हुकला नाही बसली.
हे बघ, कडकड कडकड.
क्वालिफाय होशील एवढ्या याच्यात नाही रे.
वा वा वा, हो ही क्वालिफाय होईल. अर्धा किलो आहे ती जास्त. 2 मिनिटाच्या आत मासा बाहेर. 2 मिनिटाचा चॅलेंज चालू झाली. पण घे जरा जवळ. परत एक चांगल्या साईजची कॅटफिश. ओहो, बोला ना, 2 मिनट का चॅलेंज 1 मिनट में ही पूरा कर दिया.
फक्त एक अर्धा तास आपण fishing केली आणि आपण पाहू शकतो बीचवरून आपण पकडले ह्या कॅटफिश. आपण कॉम्पिटिशनसाठी जो व्हिडिओ बनवतोय त्याच्यासाठी आज स्पेशल कॅचेस करायला आलो होतो. स्टिंगरेचे काही स्ट्राईक नाही, बरेच प्रयत्न चाललेत, पण कॅटफिश भेटल्या, एवढ्यावरच आम्ही समाधान मानतो आणि आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करतो.
मित्रांनो, ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या नातेवाईक मित्रपरिवारापर्यंत आपला हा व्हिडिओ किंवा या चॅनलची लिंक पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद, thank you.